नमस्कार, आज आपण रथसप्तमीची मराठी माहिती श्रवण करूयात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसाला सूर्य जयंती असेही म्हणतात. रथसप्तमीला अचला सप्तमी असेही म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि संपत्ती वाढते. म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती शुक्रवार सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथी शुक्रवार सोळा फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी साजरी होणार आहे. रथसप्तमी शुभ मुहूर्त. सोळा फेब्रुवारीला रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून सतरा मिनिटांनी ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी सूर्योदयाची शुभ वेळ सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटे आहे. या काळात सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करण्याची एकूण शुभ वेळ एक तास बेचाळीस मिनिटे आहे. यंदा रथसप्तमी ब्रह्मा आणि भरणी नक्षत्रात आहे. ब्रह्मा मुहूर्त दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपासून आहे. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. या दिवशी भरणी नक्षत्र सकाळपासून आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतर कृतिका नक्षत्र आहे. रथसप्तमीचे महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी सूर्यदेवाने आपल्या रथावर आरूढ होऊन जगाला प्रकाशमान करण्यासाठी सुरुवात केली. या कारणास्तव रथसप्तमीच्या दिवशी सूर्य जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाचा जन्मदिवस साजरा केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाच्या या मंत्राचा जप श्रवण करा. यामुळे सूर्यासारखे तेज आणि उत्तम आरोग्य व आर्थिक स्थैर्य लाभते. ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः. ॐ घृणी सूर्याय नमः. ॐ भास्कराय नमः. ॐ आदित्याय नमः. ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सूर्याय नमः. ॐ भास्कराय पुत्र देहि महातेजसे धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवाञ्छितफलं देहि देहि स्वाहा. ॐ ह्रीं घृणी सूर्यः आदित्यः क्लीं ॐ.